सकाळी आई 6:30ला गेली होती. ते ट्रॅक्टर, ते मुलगा चांगला नव्हता, म्हणजे डोक्यानं जरा वेडा होता. त्यानं त्याच्या हातामध्ये चाबी दिली, देऊ नको म्हणलं तरी दिली दिली म्हणून. मी नव्हते इथं, मी नांदेडा होते इथं. तर मला घटना झाल्याच्या नंतर मला कॉल आला होता.
दुसरी काय समस्या आहे तुमची?
आम्हाला समस्या आता पाणी पाणी तर आले, लाईट पण आली आहे. आता हे घरकुल, आता शाळा, इथं अंगणवाडी, हे रस्ते वगैरे, हेच आमची समस्या आहे. आणि ते एक एक कुटुंबाला आम्हाला कुठंतरी थोडीफार, आम्ही शाळा शिकले तर नाही, आम्ही आठवी शिकलेले आहे, थोडंफार मला वाचता तर येत नाही. आता हे म्हणजे भाऊजी आहे, त्याला आम्हाला कुठं पण तुम्ही आम्हाला कुठं पण जॉब लावा तुम्ही, म्हणजे आम्ही काहीतरी करून आम्ही खाऊ असं. मला दोन भाऊ आहेत, एका भावाचं लग्न झालेलं आहे, एका भावाचं लग्न झालं नाही आहे. हेच आमची विनंती आहे तुमच्याकडे.
या ठिकाणी द्यावं लागलेला आहे. दादा आपली चर्चा करणार आहेत, आपल्याशी हितगुज.
म्हणजे एका बाजूला आपण दिसतोय की इकडे विजेचे खांब नाही आहेत, पाण्याची सोय नाही आहे, आरोग्य केंद्र नाही आहे, शाळा नाही आहे, साधा रस्ता नाही आहे, गट्टी टाकून सुद्धा रस्ता, मुरुम टाकून सुद्धा रस्ता बनवलेला नाही आहे. इतकी वाईट अवस्था आपल्याला एका बाजूला दिसते. त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसते की इकडे एक बचत गटाच्या नावाखाली चालू केलेला प्रायव्हेट मनी लेंडिंग किंवा ज्याला आपण मराठीमध्ये सावकारी म्हणतो, ह्याच्या बचत गटाच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या दरावरती सावकारी सुरुवात झाली आणि त्याच्यामध्ये बरेच लोक ह्यांच्या कर्जामध्ये अडकलेले आहेत आणि ते कर्जामधनं मुक्त व्हायला इकडच्या महिला दोन दोन वेळेस काम करत होत्या, दोन दोन शिफ्ट किंवा दोन दोन पाळ्यांवरती जाऊन काम करत होत्या आणि त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेस हा अपघात घडलेली घटना आहे. तर आपण जर एक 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 क्रम जोडत गेला तर आपल्याला कळेल सरकारच्या आणि शासनाच्या व्यवस्था आणि सुव्यवस्था इकडे पोचल्या नाही आणि त्याच्या अभावामुळे झालेला आहे एक मोठी दुर्घटना. आणि आम्ही सरकारकडे तातडीने मागणी करतोय की इकडच्या लोकांना जो तुम्ही 7 लाखाचा मोबदला कबूल केला तो त्यांना द्या. तो 7 लाखाचा मोबदला खरं म्हणजे 1 कोटीपर्यंत वाढवून दिला पाहिजे. गुंज गावातल्या शाहू लहुजी वस्ताद नगर आणि इकडच्या आजूबाजू सगळ्याचे गाव आहेत, तिकडे मूलभूत जे गरजा आहेत, पाणी, आरोग्य केंद्र.